नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक बावीस एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील अपघातात बस चालकासह अन्य एक प्रवासी ठार, अकरा जण जखमी. सुपे घाटात एस टी व ट्रकचा समोरासमोर अपघात. रुंदीकरण रखडल्याने अपघाताचं सत्र सुरूच. जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात गडहिंग्लजमध्ये डाव्या आघाडीचा मोर्चा. लोकशाहीवर गदा आणणारे विधेयक तात्काळ मागे घ्या. गडहिंग्लज प्रांत कार्यालयासमोर निदर्शने. अखेर अभ्यासू म्हणून मुकुंद दादांवरच ठेवला विश्वास. आजरा कारखाना अध्यक्षपदावर झाली बिनविरोधी निवड. जनता बँकेप्रमाणे कारखान्यालाही तारण्याचे पेलावे लागणार शिवधनुष्य. शेती करावी की थांबवावी, वन्य प्राण्यांच्या उपद्रवाने शेतकऱ्यांचा सैरभैर सवाल. तारा भोंगे बुजगावणं निष्प्रभ, झोपडही उद्ध्वस्त, राखणही व्यर्थ. गोळ्या आम्हावर झाडा, पण वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, शेतकऱ्यांचा संताप. भारतनगर वसाहतीचा निघणार संघर्ष मोर्चा. मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांचे निवेदन. मूलभूत सुविधांपासून वंचितांसाठी नगरपंचायत विरोधात बेमुदत ठिय्या आंदोलन. पांढऱ्या सोन्यावर संकट. पिसई, साळींदर शेकरूंनी काजू पीक उद्ध्वस्त केलं. झाडावर उड्या मारणाऱ्या प्राण्यामुळे राखणही फसली. काजूगर फस्त, बाजारभाव वाढीच्या अपेक्षांवर पाणी, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. गडहिंग्लज युनायटेड स्कूलचा संघ अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेसाठी बंगळुरूला रवाना. सोळा वर्षाखालील फ्रीडम ट्रॉफी स्पर्धेत आठ राज्यांचे प्रतिनिधी संघ सहभागी. गडहिंग्लज युनायटेड स्कूलचा संघ महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार. हत्तरकी हॉस्पिटलमध्ये Siemens one point five Tesla M R I व डेक्सा स्कॅन मशीनचे उद्घाटन उत्साहात. शरीर ही ईश्वरी देणगी, लवकर उठल्याने अनेक आजारांपासून मुक्ती, शिवलिंगेश्वर महास्वामीजी. स्वतःचं आरोग्य स्वतः जपण्याची वेळ आता आलीय, सिद्धेश्वर महास्वामीजी. भाजप गडहिंग्लज मंडळ अध्यक्षपदी प्रीतम कापसे यांची फेरनिवड. निवडणूक अधिकारी म्हणून तानाजी कुरणे यांची प्रमुख भूमिका. पक्ष विस्तार आणि शेवटच्या घटकासाठी कार्य करण्याचा निर्धार.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.